बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा आज सकाळी बारामतीमध्ये विमान अपघातात मृत्यू झाला. सकाळी साडेनऊच्या सुमारास अजितदादांच्या अपघाती मृत्यूची बातमी पसरली आणि सारा महाराष्ट्र शोकमग्न झाला. उपमुख्यमंत्री पवार यांच्यासह विमानातील पाचही जण या अपघातात मृत्युमुखी पडले. दरम्यान गुरुवारी सकाळी अकरा वाजता अजितदादा पवार यांच्या पार्थिवावर बारामतीमध्ये अंत्यसंस्कार होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा बारामतीमध्ये येत आहेत. नामदार पवार यांच्या अकाली निधनामुळे महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील दिग्गज नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांचा आज सकाळी पावणे नऊच्या सुमारास बारामती विमानतळावर अपघाती मृत्यू झाला. विमान बारामतीच्या विमानतळावर उतरत असताना अचानक विमानात तांत्रिक बिघाड झाला आणि विमान शेजारच्या शेतात कोसळलं. त्यामुळं विमानाचा चक्काचूर झाला आणि आग लागली. या भीषण अपघातात नामदार अजितदादा पवार यांच्यासह विमानातील पाचही जणांचा जागीच मृत्यू झाला. बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी जन्म झालेल्या अजितदादांची महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठी पकड होती. एक स्पष्ट वक्ता आणि निर्भीड नेता म्हणून ते ओळखले जायचे. अत्यंत वक्तशीर आणि सकाळी सहा वाजल्यापासून कामाला लागणारे अजितदादा प्रशासनावर योग्य अंकुश ठेवायचे. कार्यकर्त्यांना नावानिशी ओळखणारे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा इतिहास भूगोल माहीत असणारे अजितदादा पवार यांनी एक दूरदृष्टीचा खमक्या नेता म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली होती. महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात नेहमीच चर्चेत असणारे अजितदादा पवार आज आपल्यात नाहीत ही गोष्टच अनेकांना अजूनही पटत नाहीये. दरम्यान अजित पवार यांच्या निधनानंतर राज्य सरकारनं तीन दिवसांचा दुखवटा जाहीर केलाय, तर आज शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली. गुरुवारी सकाळी अकरा वाजता बारामतीमध्ये अजितदादा पवार यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा बारामतीमध्ये उपस्थित राहणार आहेत.